राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज अखेर एकत्र आलेले आहेत. त्यांची एकत्र येण्याची, त्यांच्या युतीची औपचारिक घोषणा जी आहे ती आज झालेली आहे आणि मुंबईतल्या वरळीतल्या परिसरात ज्या हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद पार पडली त्याच ठिकाणी सध्या आपण आहोत. आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघं एकत्र तर आलेले आहेत, त्यांच्यासोबत आता जे मनसैनिक आणि शिवसैनिक आहेत ते सुद्धा एकत्र आल्याचं पाहायला मिळते आणि त्यांच्याकडून जाणून घेणं महत्वाचं आहे, कारण ही युती वरवर जेवढी आपल्याला ही एक घोषणा वाटते तेवढी ही घोषणा नाहीये, तर याने महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते मोठ्या प्रमाणात बदलणार आहे, मुंबईचं राजकारण बदलणार आहे. कारण मागच्या 5 वर्षामध्ये जशा आपण वेगवेगळ्या आघाड्या युत्या बघितल्या, एकनाथ शिंदे जे आहेत ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून तिकडे गेलेत, अजित पवार शरद पवारांची साथ सोडून गेलेत, भाजपचं सगळं निवडणुकीचं जे राजकारण आहे ते बदललं आणि त्याच अनुषंगानं मुंबई महापालिका आणि राज्यातल्या अनेक महत्वाच्या ज्या 7 महापालिका आहेत त्या महापालिकांच्या दृष्टीनं युती फार महत्वाची आहे. आणि शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी हा एक कौटुंबिक कार्यक्रम असल्यासारखा हा सगळा आजचा कार्यक्रम होता. माझ्यासोबत शिवसैनिक आहेत, मनसैनिक आहेत, त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ. मला सगळ्यात आधी एक सांगा, हे दोघं भाऊ एकत्र आले, ही एक कुटुंब म्हणून ते एकत्र आलेले आहेत, पण मनसैनिक आणि शिवसैनिक जे आहेत ग्राउंडवर ते एकत्र येऊ शकतील तेवढ्या प्रमाणात?
बघा, दोन भाऊ एकत्र आलेत, दोन पक्ष एकत्र आलेत, तर आमच्या कार्यकर्त्यांना तर पाहिजेच हे होतं ना की लवकरात लवकर हे दोन भाऊ एकत्र आले पाहिजे, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची युती झाली पाहिजे. आम्ही वाट बघत होतो आणि आम्ही नाही तर पूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, घराघरात मराठी माणूस या युतीची वाट बघत होता आणि आज ती युती झालेली आहे. आम्ही खूप खुश आहोत, कार्यकर्ते खूप खुश आहोत, शिवसैनिक असू द्या किंवा मनसैनिक असू द्या, आम्ही खूप खुश आहोत.
तू काय म्हणतो मित्रा, तू कुठल्या युवा सेनेचा आहे, काय वाटतंय तुला आता आज दोन्ही तुम्ही पक्ष एकत्र येत आहेत, संधी म्हणून कसं असेल कार्यकर्त्यांसाठी, ज्या संधी असणार आहेत त्या वाढतील की तुमच्यात अंतर्गत वाद होऊ शकतात भविष्यात, कसं वाटतं?
अंतर्गत वाद व्हायचा काही प्रश्नच नाहीये, कारण मनसे आणि शिवसेना ह्या दोघांचाही डीएनए हा पहिल्यापासून मराठी माणसाचं हित आणि मराठी माणसांसाठी काम करणं हाच आहे. राहिला विषय संधीचा, तर संधी ही पहिल्यापासून ठाकरेंनी दिलेलीच आहे आणि याच्यानंतरही ते ठाकरे देतच राहतील. आज तुम्ही बघाल, महायुतीमध्ये जे मंत्री, जे आमदार आहेत ते कुठेतरी आज ठाकरेंच्या खालूनच गेलेले आहेत. ती संधी त्यांनी दिली ठाकरेंनी, म्हणून आज ते तिथे बसलेले आहेत आणि उद्याही ठाकरे संधी देतच राहतील.
सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे तो महापौर पदाचा प्रश्न आहे, त्याकडे आपण जाऊ. मला सगळ्यात आधी हे विचारायचं आहे की तुम्ही आता एकत्र येत आहेत, मराठी अस्मितेचा मुद्दा आहे, समोर तुम्हाला आव्हान जे आहे ते फार मोठं आहे. भाजप सारखा शक्तिशाली पक्ष आहे, त्यासोबत एकनाथ शिंदेची त्यांना साथ आहे, अजित पवारांची साथ आहे आणि शक्तिशाली मी या अर्थाने म्हटलं की केंद्रात आणि राज्यात त्यांचं सरकार आहे, यंत्रणा ज्या सगळ्या ऍक्सेसरीज आहेत त्या त्यांच्या हातात आहेत, आर्थिक नाड्या त्यांच्या हातात आहे, याला भिडण्यासाठी तुमच्याकडे शस्त्र काय असणार?
ह्याला भिडण्यासाठी आमच्याकडे एकच शस्त्र आहे, ते आहे मराठी माणूस. त्याच्यापेक्षा मोठे शस्त्र नाहीत ना त्यांच्याकडे काय. आमच्याकडे मराठी माणूस आहे आणि मराठी माणसाला समजलं आहे की गेल्या 6 महिन्यामध्ये जे चाललं आहे ना, 6 महिन्यामध्ये जे चाललं आहे ना, की मराठी गई भाड में, मराठी गई खड्डे में, मराठी गई तेल लेने, ज्या मराठी नहीं बोलताय जिसको बुलाने का बुला केला. हे जे मराठी माणूस बघतोय ना, तो चिडलेला आहे. कारण अशा वेळी फक्त ठाकरे बंधूच उभे राहिलेत, मैदानात उतरलेत. आम्ही आमच्या मतांची पर्वा नाही केली, पण आम्ही फक्त महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या सन्मानासाठी आम्ही उतरलो. हे कोण नाही उतरले ना. तुम्ही बघितलं कधी बीजेपी उतरली, कधी शिंदे गट उतरला, कधी अजित पवार उतरले? नाही उतरलेत. त्यांना कसं आहे ना, त्यांना फक्त सत्ता पाहिजे, पण ठाकरेंना मराठी भाषेचा सन्मान पहिला पाहिजे.
मगाशी बोलताना आपण बोललो, तुम्ही स्वतः गुजराती आहात का?
हो ना, गुजराती आहे ना मी.
तुम्हाला काय वाटतं मग, हे आता राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती आतापर्यंत अशी राहिलेली आहे की परप्रांतीयांच्या विरोधात राहिलेली आहे, मराठीचा सन्मान ही भूमिका त्यांची एक कायम राहिलेली आहे. गुजराती म्हणून तुम्हाला काय वाटतं? मध्यंतरी काही गुजराती लोकांनी काही प्रमाणात विरोधही केला होता या सगळ्या भूमिकेला. गुजराती म्हणून तुम्हाला काय वाटतं, मराठीबद्दल काय तुमचं?
बघा, मराठी म्हणजे काय, मला फक्त एवढं सांगायचं, मराठी म्हणजे काय? मराठी म्हणजे महाराष्ट्रात राहणारा मराठी आहे. अरे आम्ही 50 वर्षापासून इथं राहतो तर आम्ही मराठी आहे ना. जर मी स्वतःला मराठी समजणार नाही, मी बोलणार नाही मी गुजराती आहे, इथे आमची चाल, असं नाही होणार. मी मराठी आहे. जर मी मराठी असलो, ऐका, मी तुम्हाला सांगतो ना, पटवावं लागेल.
पण हे सगळ्या गुजराती लोकांना पटतं का?
कारण जेव्हा जेव्हा वेळ होती ना आपल्या या महाराष्ट्रावर, या मुंबईवर, तर ठाकरेच उभे राहिलेले आहेत. लक्षात ठेवा. तेव्हा गुजराती माणूस मध्ये एवढी डेअरिंग नव्हती हो. मी गुजराती आहे, आम्ही व्यापारी लोक आहोत. बरेच लोक व्यापारी या बाबत ते बघत राहतात काय चाललंय काय नाही चाललंय. त्यांना माहित होता की नाही ठाकरे आहेत, समजलं ना. पण आता ती वेळ आलेली आहे. मी सगळ्यांना सांगणार आहे, गुजराती असू द्या, उत्तर भारतीय असू द्या की कोणी असू द्या, जे स्वतःला मराठी समजतात ना त्यांनी ठाकरे बंधूंसोबत उभं राहावं. कारण हे आपल्याला फक्त ना जाती पातीमध्ये फसवतायत. हे बीजेपी असू द्या.
आता तुम्ही म्हणताय मराठी माणूस, मराठी माणसाचा जो मुद्दा आहे, मराठी माणूस ते म्हणतील उद्या भाजप सोबत, आमच्या सोबतही म्हणतील भाजप उद्या. मराठी माणूस त्यांच्यासोबत आहे असं क्लेम ते करतील उद्या.
मी तुम्हाला सांगतो काय वातावरण चालू आहे. मी कालच एक बाईट दिली होती की मी कुठं बसलो असतो, आमचे मित्रपरिवार गुजराती असेल, उत्तर भारतीय असेल, तर ते काय म्हणतात माहिती आहे का? अरे महेंद्र, तू काय यार या पक्षामध्ये आहेस, बघ ना आम्ही सगळे गुजराती लोक महायुती बरोबर राहणार आहे, उत्तर भारतीय सगळे महायुती, तुझ्यासारखे जे काही लोक आहेत तेच फक्त ठाकरे बंधू बरोबर आहे. मी जेव्हा ऐकतो ना, मी खरं सांगतो, मला खूप वाईट वाटतंय. ते काय म्हणतात की मराठी तर 4 पक्षामध्ये जाणार, ठाकरेमध्ये पण जाणार, बीजेपीमध्ये पण जाणार, इकडे पण जाणार, तिकडे पण जाणार. हे वातावरण कुणी बनवलंय? हे महायुतीने बनवलंय. मराठी माणसांना आता समज आलेली आहे की 100% महायुती मराठी मत डिवाइड करते.
महायुती डिवाइड करते मराठी माणूस.
त्यांना काय करायचंय, परप्रांतीय जेवढे आहेत ते सगळे एकटे एकवट घ्यायचे त्यांच्याकडे आणि मराठी माणसांना डिवाइड करायचं आहे. हे त्यांचा प्लान आहे. पण कुठंतरी आज जी युती झालेली आहे ना, मराठी माणूस खुश आहे. मी तुम्हाला सांगतोय, मी गुजराती आहे ना, पण मी जेव्हा मराठी मित्रांमध्ये जातो ना, ते खूप खुश आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, 50 वर्षापासून जे लोक इथं राहत आहेत ना, ते पण खुश आहेत या ठाकरे युतीने. मी तुम्हाला सांगतो, ते उतरणार, ते मतदान करणार.
मी परत एक सांगतोय की जेव्हा केंद्राचा प्रश्न होता, सगळ्यांनी ठरवलं नरेंद्र मोदींना बसवायचं, बरोबर आहे ना? लोकांनी बसवलं. आता मराठी माणसांच्या डोक्यात एकच आहे की मुंबईमध्ये महापौर ठाकरेचा बसवायचा आणि मराठी माणूसने एकदा निश्चय केला तर मुंबईचा महापौर ठाकरेच असणार आहे.
मला अस्मिता वगैरे हे सगळे मुद्दे असणार आहेत, पण एक प्रॅक्टिकल आपण थोडं बघायला गेलं तर लोकांची कामं काय होणार आहेत, लोकांचा याच्यात फायदा काय? मित्र, मला एक साधा प्रश्न आहे, दोन्ही भाऊ एकत्र आलेत, दोन्ही पक्ष एकत्र आलेत, मराठी माणसाचा याच्यात काय फायदा होणार?
मराठी माणसाचा याच्यात काय फायदा होणार आहे, तर गेल्या 25 वर्षापासून महानगरपालिकेवर ही शिवसेनेची सत्ता आहे आणि शिवसेनेने काय केलंय, करून दाखवलं, हा एक प्रोजेक्ट परवा दिवशी आदित्य ठाकरेंनी वरळी डोममध्ये घेतला. त्यामध्ये शिवसेनेने काय कामं केली आहेत ही त्यांनी स्वतः केलेली कामं तिथे दाखवली प्रेझेंटेशनमध्ये.
एक सहज मी 3-4 कामं तुला विचारले, तुला सांगतोय.
कोस्टल रोड सर्वात महत्वाचं, त्याचं भूमिपूजन सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. SRA हा प्रोजेक्ट आणलाय सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी. असे अनेक महत्वाचे काम आहेत. त्यात दुसरे विषय, अजून महत्वाचा विषय येतो तो म्हणजे शाळा. आज बृहमुंबई महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, प्रायव्हेट शाळेला जेवढा म्हणजे प्रायव्हेट शाळा जेवढ्या सुशोभित नाहीत त्यापेक्षा जास्त स्वच्छ आणि सुंदर ह्या बीएमसीच्या शाळा आहेत. आमच्या इथली गोष्ट आहे मुलुंडमधली, सेंट पाईज नावाची एक प्रायव्हेट स्कूल आहे. त्या सेंट पाईज प्रायव्हेट स्कूलमधलं ऍडमिशन नाकारून एक मुलगी बीएमसीच्या स्कूलमध्ये ऍडमिशन घेतलंय तिने. का तर तिथे तिच्यामध्ये ज्या कला होत्या त्या कलागुणांना वाव त्या बीएमसीच्या शाळेत मिळत होता, म्हणून तिने तिथे ऍडमिशन घेतलं. आणि ही संकल्पना कुणाची होती? सन्माननीय आदित्य साहेब ठाकरेंची, जेव्हा ते मुंबईचे पालकमंत्री होते. आणि असे अनेक काम आहेत. त्या दिवशी आदित्य ठाकरेंनी हा विषय तिथे मांडला आणि त्यांनी हे पण सांगितलं की आम्ही केलेल्या कामाचं श्रेय तुम्ही घेऊ नका. त्यांनी हे आवाहनही केलं की ज्या पद्धतीने मी कामं केलेली आहेत, जसं मी आज प्रेझेंटेशन घेऊन ती कामं दाखवलेली आहेत, तशीच कामं तुम्ही दाखवा. हे भारतीय जनता पक्षाला, महायुतीला त्यांनी आवाहन केलं, पण त्या आवाहनाला ना भारतीय जनता पक्ष ना महायुती एकाही माणसाने त्याला प्रतिउत्तर दिलेलं नाही. मग जर कामाची वेळ येते, कामाच्या बाबतीत जर तुम्ही बोलू शकत नाही तर बाकीचं बोलबच्चन कशाला करताय?
बरोबर, हा मुद्दा आहे. मला आणखी एक इंटरेस्टिंग प्रश्न असा आहे की आता मी बऱ्याच लोकांशी इथं बोलतोय, फिरतोय, ठाकरेंनी जो मराठी अस्मितेचा मुद्दा घेतलाय तिथे आता मला तुम्हाला एक विचारायचं आहे की जर ठाकरेंच्या काळात जर मराठी सुरक्षित राहणार असेल तर आतापर्यंत मुंबई महापालिकेवर ठाकरेंची सत्ता होती, उद्धव ठाकरेंची सत्ता होती, बरेचसे महापौर त्यांनी दिलेत मुंबईला. मग मुंबईतला जो मराठी माणूस आहे त्याला बाहेर का जावं लागलं, तुम्हाला काय वाटतं? आपण सध्या इथं साऊथ बॉम्बे, दक्षिण मुंबईमध्ये उभे आहोत आणि इथून बऱ्याचशा प्रमाणात जो आहे मराठी माणूस बाहेर गेलेला आहे. कल्याण, डोंबिवली असेल, आणखी बाहेर असेल, फार आता रायगडपर्यंत गेलेला आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली, कोण जबाबदार असेल?
बघा, ह्याला जबाबदार ठाकरे बंधू आहे असं कुणी सांगू शकत नाही. कुणाला असं वाटलं की माझा काम त्या बाजूला आहे तर तो त्या कामानिमित्त काही गेले असतील. आता धारावीसारखे जे एरिया आहे तिथं अडाणी आलेला आहे, बरोबर आहे ना? तिकडचे मराठी माणूस आता कुठं जाणार मला सांगा. आता हे जबाबदार कोण आहे याचा सगळ्यांना माहिती आहे ना, याचा जबाबदार कोण आहे. बघा कसं आहे, मराठी माणूस ठाकरेंच्या काळातच सुखी आहे. कारण आता गेल्या 3 वर्षापासून महापौर नाहीये, बरोबर आहे ना? तेव्हाच हे सगळे मराठी भाषेचा अपमान चालू झाला ना. हिंदी सक्तीची सुरुवात तेव्हापासूनच झालेली आहे ना. ह्याचा अगोदर होता का, कुणाची हिंमत होती का मराठी भाषेबद्दल बोला? अहो एवढी डेअरिंग येते कशी ह्या लोकांमध्ये, हे मराठी द्वेषी लोकांमध्ये एवढी?
भाजप बळ देत आहे का अशा लोकांना, असं म्हणायचंय तुम्हाला?
100% 100% बळ देत आहे. मी का म्हणतोय, जर तुम्ही उतरत नाही ह्याचा अर्थ तुम्ही बळ देताय. सन्माननीय ठाकरे उतरलेत की मराठी भाषेचा अपमान करायचा ना, नाही तर फटके आहे तुम्हाला. हे ह्याला म्हणतात की मराठी भाषेच्या रक्षणासाठी ते उतरलेत. ह्या तिघां पक्षामधनं कोण उतरलं मला फक्त दाखवा. एकदा तुम्ही बघितलं का की फडणवीस उतरलं का, ए कोण मराठी भाषेबद्दल बोलतोय ना त्याला सोडणार नाही, कधी बघितलं का तुम्ही? नाही बोलत.
एकनाथ शिंदे क्लेम करतात आमचा इथं प्रभाव आहे.
कुठं प्रभाव आहे? अरे कसा प्रभाव असेल हो साहेब? हे तर काय वरती बसलेले ते दोन गुजराती आहेत, डेंजर लोक आहेत, ते काही करू शकतात. मी नेहमी सांगतो, त्या लोकांनी चक्री फिरवली आणि एकनाथ शिंदे बाहेर आले. नाहीतर त्यांच्या जीवावर काय 20 एवढे आमदार येऊ शकतात काय? ते वरती दोन बसलेल्या लोकांनी काय चक्री फिरवली आणि कसे हे 227 लोक आलेत आमदार, ते स्वतः शॉकमध्ये आहेत की आम्ही आमदार कसे झालो.
तर त्यांच्याच पक्षाचे एक नेते आहेत, कोकणामध्ये तुम्ही इलेक्शन बघितलं असेल नुकतंच, त्यांनी भाजपच्या लोकांकडून पैसे पकडल्याचा त्यांनीच क्लेम केलेला आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे नेते आहेत निलेश राणे. आता जर या सगळ्या निवडणुकीत जर असे प्रयोग झाले तर तुम्ही इथले जे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, पैसे वाटणाऱ्या लोकांबद्दल कुठलाही पक्ष असेल तो, किंवा पैशाच्या आधारावर निवडणुका जर जिंकण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याला टॅकल कसं करणार तुम्ही?
बघा कसं आहे, आमच्याकडे तर पैसे नाहीत, आमच्याकडे फक्त ठाकरे नाव आहे, बरोबर आहे?
निवडणूक कशी लागणार?
सांगतोय ना मी तुम्हाला, निलेश ठाकरे साहेबांचा पहिला तर धन्यवाद, निलेश राणे साहेबांचा पहिला तर धन्यवाद, त्यांनी खरा पिक्चर जनतेसमोर आणला की भाजप कशी निवडून येते, समजलं ना?
निलेश राणे. हा,
ते आम्ही नाही दाखवलंय, त्यांच्याच पक्षाचे एक सहकारींनी दाखवलंय की भाजप एक एक मताचे 50,000 रुपये देते. तर आता जनतेला समजतंय की हे कामं करून निवडून येत नाही, हे तर पैशाच्या जीवावर निवडून येत आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो की आम्ही कसे निवडून येणार. बघा, जेव्हा जेव्हा या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये लोकांना काही अडचणी आलेत ना, मग ते कुणाची बँक लोनसाठी असू द्या, मराठी माणसाचा पगार असू द्या, मराठी माणसांना दुसरा काही काम असू द्या, त्यांचा नोकरीचा प्रश्न असू द्या, कुठल्याही प्रश्नासाठी आम्हीच धावलोय. आणि आता लोकांना हेही समजलंय की कुठंतरी फक्त पैसे घेऊन कुणालाही बसवायचा नाही. आपल्या मराठी भाषेच्या रक्षणासाठी ठाकरे बंधूंचा नगरसेवकांना बसवावं लागेल. हे मराठी माणसांनी मन बनवलंय. तुम्ही एकदा ना असं नॉर्मली जा, कुठला एक काहीतरी जे असतात ना शिवसैनिक बीजेपी वाले जे मराठी, त्यांना आता काय फायदा आहे म्हणून ते तिथंच राहणार आहेत ना. पण नॉर्मल मराठींना तुम्ही विचारा की तुम्हाला काय वाटतंय.
म्हणजे बीजेपीचा मराठी, नॉर्मल मराठी दोन्ही वेगळ्या गोष्टी.
100% ना. आता ते कसं आहे, त्यांना काहीतरी फायदा आहे तिकडे म्हणून ते गुणगान. अरे मराठीचा अपमान होतोय तरी तू काय बोलत नाही, मग तू कुठला मराठी? जिथं मराठी भाषेचा अपमान होतोय आणि तू बघत राहतोयस, तू मराठी नाहीयेस. तू फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी तिथं आहेस. ज्याला मराठी भाषेवर प्रेम आहे आणि मराठी भाषेचा अपमान होतोय आणि ते जागेवर बोलतोय हे मी सहन करणार नाही, तो खरा मराठी, तो खरा ठाकरेचा कार्यकर्ता.
आणखी एक गोष्ट आपण बघतो की उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, यांचं राजकारण जे आहे ते शिवतीर्थवरून म्हणा किंवा मातोश्रीवरून म्हणा चालते. या निवडणुकीत ग्राउंडवर यायला लागेल नाही त्यांना, काय वाटतं तुला?
बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ग्राउंडवर यायचा जो प्रश्न आहे, कोरोना काळामध्ये जे काम उद्धव ठाकरेंनी केलं त्या कामाचं कौतुक WHOने केलं, स्वतः या भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदींनी केलं, कारण त्यांनी काम तसं केलंय, त्यामुळे कौतुक करावंच लागेल. आणि जर कौतुक नाही केलं तर कुठेतरी चांगलं काम करून पण जर कौतुक नाही झालं म्हटल्यानंतर जनता थुतू करेल, त्यामुळे त्यांनी ते कौतुक केलं. आणि घरात बसून असू दे किंवा फील्डवर उतरून असू दे, काम काय आपण करतोय, त्या कामाचा इम्पॅक्ट काय पडतोय, जनतेसाठी ते किती महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे ना.
बरोबर. मला आणखी एक गोष्ट सांग, तर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे, आपण भाजप सरकार आल्यापासून विरोधक जो मुद्दा उपस्थित करतात, बेरोजगारीचा असेल, मुलांच्या शिक्षणाचा असेल, उच्च शिक्षणाचा असेल, नोकरीचा विषय असेल, सध्या जर मुंबईमध्ये उद्या यदा कदाचित तुमची सत्ता आली, शिवसेना मनसेची सत्ता आली, तरुणांसाठी काय प्लॅन असेल, तुझ्या काय अपेक्षा आहे आणि तुला काय वाटतं हे होईल का?
100% होणार. आणि ठाकरे सत्तेत आल्यानंतरला तरुणांची बेरोजगारीचा जो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, त्या
मुंबईच्या दृष्टीनं काय काय प्रश्न आहेत तरुणांचे, मला ते पण तू सांग.
मुंबईच्या दृष्टीने, मुंबईच्याच नाही महाराष्ट्राच्या दृष्टीने तरुणांचा सर्वात मोठा प्रश्न हाच आहे, बेरोजगारी. म्हणजे एवढं सगळं शिकवून, शिक्षणामध्ये पैसा घालून पाहिजे तशी नोकरी मिळत नाहीये. इंटरव्ह्यूज होत आहेत UPSC MPSC वाल्यांचे, पण त्यांच्या जॉईनिंग होत नाहीयेत. हे प्रश्न आज मुंबईमध्ये प्रलंबित आहेत. एवढे महत्वाचे प्रश्न प्रलंबित असताना आपण काय करतोय? कुठल्या प्रश्नांना आपण वाचा फोडतोय? त्या दिवशी मेस्सी मुंबईमध्ये आला, त्या 150 करोड रुपये खर्च केले. हे यांना शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही करू शकत आहे. म्हणजे व्यर्थ ठिकाणी पैसा घालवणे यांना चांगला इंटरेस्ट आहे, त्यांच्याकडे पैसा आहे. पण जे महत्वाचे प्रश्न आहेत, ज्या महत्वाच्या प्रश्नांमध्ये लक्ष दिलं पाहिजे, त्यावरती हे काहीच बोलत नाहीये. महायुतीमधला एखादा तरी मंत्री किंवा एखादा तरी आमदार भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई यावर बोलताना दिसलाय का?
फक्त एखाद्याने कुठला तरी प्रश्न उपस्थित केला की त्या प्रश्नाला कुठून तरी जातीभेदामध्ये आणायचं, धर्मात आणायचं, हेच करतायत ते.
धर्माचा एक मुद्दा महत्वाचा आहे, कारण मुंबईचे जे भाजप अध्यक्ष आहेत ते म्हटले की मुंबईत खान महापौर बसू शकतो, असं त्यांचं एक म्हणणं आहे. तुमची जर सत्ता आली तर तुम्ही एखादा खान महापौर बसवाल काय? कोण असेल महापौर पदाचा उमेदवार कोण असेल तुमचा?
बघा, अमित चाटम साहेबांनी जे सांगितलंय, सर्वप्रथम तर आता ते देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी काही बोलतील, मग ते खान बोलतील किंवा इतर अजून काही बोलू शकतात ते, कारण त्यांना देवाभाऊंना खुश करायचं आहे आणि कुठलं तरी अजून वरची पोस्ट त्यांना घ्यायची आहे म्हणून ते काही बोलू शकतात. पण माझं म्हणणं आहे की आज ते खानबद्दल एवढं बोलतायत, मग तुम्ही काय करताय? आमदारकी निवडणूकमध्ये हिंदू मुसलमान केलं. मी परत सांगतो की आमदार निवडून आलेत हिंदुत्वाच्या नावावर. जसं हिंदुत्व निवडणूक संपली, आमदार आलेत, आता काय करताय तुम्ही बघा ना. सलाम अलैकुम, दिवाळीच्या कार्यक्रमामध्ये मुसलमानांना बोलून सलाम अलैकुम करतायत. मग हे कोण करतोय? तुम्हीच मुसलमानांनाही फसवताय, तुम्ही हिंदूंनाही फसवताय.
तुम्ही
मुसलमानांना आतंकवादी घोषित केलं, गद्दार घोषित केलं आमदारकीमध्ये, आणि आता त्यांचे मतं मिळवण्यासाठी त्यांना त्यांच्यासाठी कार्यक्रम, ते पण दिवाळी संमेलनमध्ये मुसलमानांना. अरे ईदमध्ये जा ना बाबा, ईदमध्ये जाऊन सलाम वालेकुम कर, काही करायचं कर, ते योग्य आहे, ठीक आहे त्यांचा कार्यक्रम. पण दिवाळीमध्ये तुम्ही सलाम वालेकुम कसं करू शकता मला सांगा ना, कसं तुम्ही तेव्हा जय श्रीराम बोलला पाहिजे.
महापौर तुमचा कोण असेल महापौर पदाचा उमेदवार?
ठाकरे ब्रांड, मराठी माणूस हाच महापौर असणार म्हणजे असणार.
मराठी माणूस, त्यामध्ये मुस्लिमही चालेल तुम्हाला ना?
मी काय म्हणतोय, मराठी माणूस महापौर असणार. मराठीमध्ये कुठलंही काही नसतो, मराठी मराठी असतो साहेब, मराठीच असणार.
मराठी धर्म नाही.
मराठी म्हणजे मराठी, मराठी महापौर असणार, बस विषय संपला. आणि ते ठाकरे ब्रँड.
तर एकूणच अशा सगळ्या दोन्हीकडच्या शिल्लेदारांच्या, दोन्हीकडच्या सैनिकांच्या सध्याच्या भावना आहेत आणि अत्यंत महत्वाचे मुद्दे सगळे उपस्थित होत आहेत. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती आता वाटती तितकी सोपी राहणार नाहीये. मराठी माणूस जो आहे तो आता पेटणार का, हे या दोन्ही भावांच्या युती झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं आपल्याला पाहावं लागणार आहे. अशा सगळ्या निवडणुकीबद्दलच्या अपडेट्स, महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकारणाच्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला लोकमतवरती पाहायला मिळतील. सध्या इथेच थांबूयात. कॅमेरामॅन आदित्यसह सुधीर काकडे, लोकमत, मुंबई.